जय शिवराय मित्रांनो, समोर आहे वाडेश्वराचं मंदिर आणि कुशावर्त तलाव. तिथून अलीकडे 20-25 पावलं आलं तर इथं तुम्हाला एक छोटीशी रूम भेटते. ही आहे पर्जन्य मापक रूम. म्हणजे छत्रपती शासनामध्ये किती पाऊस झाला किंवा किती पर्जन्य झाला हे या रूममधून कळत असे. रायगडावरील टेक्नॉलॉजी त्यावेळेस सुद्धा किती ॲडव्हान्स होती हे तुम्हाला यावरून कळून येतं. हे पाहू शकता, हे 3 होल आहेत. ह्या 3 होलमधून जेवढं पाणी पडेल तेवढं मोजून त्यावरून पर्जन्य किती झालं हे ठरवलं जात होतं. आता बऱ्याच जणांचं असं म्हणणं आहे की हे पर्जन्य मापक रूम नसून इथे महिलांना आंघोळ करण्याची व्यवस्था केली जात असावी, तर ते पॉसिबल नाही. त्याच्यामागे 2-3 कारणं आहेत. पहिलं कारण म्हणजे खाली जी जागा आहे हे पाहू शकता, आंघोळ करण्यासाठी ही जागा खूपच छोटी आहे. दुसरं कारण म्हणजे 10 ते 15 पावलांवरतीच वाडेश्वराचं म्हणजेच महादेवाचं मंदिर आहे. महादेवाच्या मंदिरापासून इतक्या जवळ महिलांना आंघोळीची सोय त्यावेळी केलेली नसावी. आणि तिसरं आणि सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे हे पाणी पाहू शकता, या रूममधून निघणारं पाणी सरळ जातंय कुशावर्त तलावामध्ये. कुशावर्त तलाव हा गंगेप्रमाणे पवित्र मानलेला आहे आणि आंघोळीचं पाणी कुशावर्त तलावामध्ये जावं हे शक्यच नाही, अशी सोय इथे केलेली नसावी, म्हणून हे पर्जन्य मापकच असावं. जय शिवराय.